नमस्कार बंधू भगिनींनो, आता आपण आहोत पनवेल बस स्थानकात. हा पनवेल बस स्थानकाची परिस्थिती खड्डेमय असू दे किंवा गळती असू दे किंवा इतर बाबी ह्या कधीपासून आहेत हे तुम्हीच मला सांगा, ही विनंती. त्याचसोबत मला एक सांगावं असं वाटतंय की माननीय आजी माजी मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील ते सांगतायत की हे सरकार हे सर्वसामान्यांचं जनसामान्यांचं सरकार आहे. मग एकीकडे मला तेच विचारायचं आहे की मागून आपला अं, इ- दीपा पाटील साहेब इंटरनॅशनल एअरपोर्ट तयार झाला आहे, ठीक आहे, आणि हा पनवेल बस स्थानकाचा घोडा कुठं अडलाय नक्की? का नागरिकांना या सेवा दिल्या जात नाही? आपण पाहू शकताय अजून देखील याच्यामध्ये खड्डे आहेत, पाणी तिथं साचलं जात आहे. मग निदान मेंटेन कराल तेव्हा कराल नवीन, पण साधा मेंटेनन्स देखील नीट नाही. पाहू शकता आणि कशी नागरिकांना बससाठी ही तारांबळ करावी लागते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी संबंधित प्रशासनाला विनंती करतोय की आम्हा नागरिकांचे हे हाल लवकरात लवकर थांबवा, कमी करा ही विनंती. आता कदाचित आपले बाकीचे मंत्री महोदय इतर कामामध्ये व्यस्त असतील तर सर्वसामान्य नागरिकांना काय करू शकतात की या स्थानकामध्ये आपल्या सर्वसामान्य नागरिकांना एक अधिकार असतो तो म्हणजे तक्रार बुक. तर या तक्रार बुकमध्ये जाऊन त्याच्यामध्ये तक्रार लिहा की या बस स्थानकामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा अपुऱ्या आहेत त्या, आणि त्यांना प्रेमाने एक संविधानात्मक मार्गाने विनंती करूयात की या लवकरात लवकर उपाययोजना करा. धन्यवाद.